तर आज आपण 1 किलो साबुदाण्याच्या चकल्या बनवणार आहोत, बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या. तर इथे बघा, मी हा 1 किलो साबुदाणा रात्री पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि खूप छान असा हा फुललेला आहे. तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवू शकता, मी थंड पाण्यामध्येच भिजवून घेतला होता आणि हा खूपच छान असा भिजला आहे. यासाठी मी इथे 1.25 किलो आलू उकडून घेतले आहेत. तर तुम्ही आलूचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्तही घेऊ शकता. मी इथे 1 किलोसाठी 1.25 किलो आलू घेतले आहेत. तर आता हे आलू आपण आधी याचे साल काढून घेणार आहोत. त्याआधी आपण हा साबुदाणा जो आहे तो पातेल्यामध्ये शिजवायला टाकून देऊ, म्हणजे मग साबुदाणा शिजेपर्यंत आपण आलूचे साल काढू शकतो. तर इथे मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं. मी 1 किलो साबुदाणा घेतला आहे, तर साधारण इथे 1 लिटर पाणी घेतलं आहे मी. पाणी कमी जास्त लागू शकते आपल्याला, तर नंतर वाटलं तर थोडंसं आपण वरूनही टाकू शकतो, पण खूप जास्त पाणी नका घेऊ, कारण पातळ होईल साबुदाणा. तर आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची खळखळून, त्यासाठी पातेल्यावरती झाकण ठेवून देऊ, म्हणजे लवकर पाण्याला उकळी येते. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण ही हिरवी मिरची जी आहे ती वाटून घेऊ. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जाडसर अशी मिरची वाटून घ्यायची. लाल तिखटही टाकू शकतो आपण, पण मी इथे हिरवी मिरची टाकणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी जाडसर मिरची वाटून घ्यायची. मिरची एकाही डिशमध्ये काढून घेऊ. आता या बटाट्याचे आपण साल काढून घेऊ. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत. थोडेसे थंड झाल्याच्या नंतरच हे काम करायचं आहे. बटाटे जास्त गरम असले की हाताला चटके लागतात. तर सर्व हे असे आपण साल काढून घेणार आहोत. तर इथे पहा, हे आलू आपण सोलून घेतले आहे, सर्व साल काढून घेतलं आहे. पाण्यालाही मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण ही हिरवी मिरची टाकून घेऊ आधी. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या.
थोडंसं जिरं टाकायचं आहे, साधारण 1-2 चम्मच एवढं छोट्या चम्मचने. मीठ टाकायचं चवीनुसार. थोडंसं मिक्स करून घ्यायचं हे मीठ टाकल्याच्या नंतर. आणि आता हा भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. थोडा थोडा करून टाका. आता असा 2-3 मिनिटं हा साबुदाणा आपण शिजवून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत हे. तोपर्यंत इकडे हे जे आलू आपण उकडून घेतले आहे ते किसून घ्यायचे. किसल्यामुळे छान असे एकसारखं हे मिश्रण होणार आहे, एकजीव होणार आहे. तर सर्व हे जे बटाटे आहेत ते आपण अशा पद्धतीने किसून घेऊ. तर हे आलू आपण सर्व असे किसून घेतले आहे, साईडला ठेवून देऊ. इकडे साबुदाणाही शिजला आहे, गॅस बंद करायचा. आणि आता हा साबुदाणा जो आहे तो आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे लवकर थंड होईल. तर हा आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि असा थोडा पसरवून घ्यायचा, म्हणजे लवकर थंड होईल आणि आपल्याला आलू मिक्स करता येईल. सोपी आहे ही चकली बनवायला, खूप काय अशी अवघड नाही आहे, फक्त प्रमाण व्यवस्थित घ्यायचं.
तर आता हे साबुदाणा थोडा थंड झाला आहे, आपण हा आलू याच्यामध्ये टाकून घेऊ. आलू टाकल्याच्या नंतरही छान आपल्याला असं एकजीव करून घ्यायचा आहे, मळून याला असा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे चकली टाकता वेळेस छान एक सारखी चकली पडेल साच्यातून. आता आपण साबुदाण्यापुरतंच मीठ टाकलं होतं, तर या आलूला आपण मीठ नव्हतं टाकलं, तर थोडंसं वरून मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी थोडं जास्त टाकलं तरी हरकत नाही, पण मी इथे कमी टाकलं होतं साबुदाण्यामध्ये, म्हणून थोडंसं वरून टाकायचं. आता हे हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं. हा जो उकडलेला बटाटा आहे तो सर्व असा मिक्स झाला पाहिजे साबुदाण्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं हे सर्व. आणि आता आपण हे टेरेसवर जाऊन याच्या चकल्या टाकणार आहोत. तर चला आता चकल्या टाकायला जाऊ. आता हे आपण या साच्यामध्ये भरून घेऊ. छोट्या चम्मचनी साच्यामध्ये टाकाया आणि असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे चकल्या छान एकसारख्या पडतात. आता आपण चकल्या पाडून घेऊ याच्या. आज जास्तच हवा आहे, तिकडनं धरणं असं हे इकडनं.
सुरुवातीला थोड्या अशा वाकड्या तिकडे येतील, पण नंतर मग अशा टाकून घ्यायच्या आहे आणि याला चिटकवून द्यायचं, सुट्ट्या नाही ठेवायच्या त्या. तर अशा गोल गोल मस्त ह्या चकल्या टाकून घ्यायच्या सर्व. थोड्या अंतरांतरच टाका. तर आपल्या ह्या चकल्या टाकून झाल्या आहेत सर्व. आता ह्या 2-3 दिवस अशाच कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत आणि थोड्या वेळाने ह्या थोड्या सुकत आल्या की पलटी करायच्या आहेत. तर ह्या साबुदाण्याच्या चकल्या कशा झाल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.